पप्पा, आत्तीला फोन करा आणि फोन स्पीकरवर टाका. ती उचलेल, ती नक्की येणार. तुम्ही एकदा फोन करा.
हॅलो, उद्या रक्षाबंधन आहे, तू इकडे येतीस का मी तिकडे येऊ?
कोणच कुठे यायची गरज नाही आहे, तर आपण डायरेक्ट कोर्टातच भेटूया. प्रॉपर्टीचे कागद तयार ठेव, मला माझ्या प्रॉपर्टीतला हिस्सा पाहिजे. मी बोलते ना. हॅलो आत्या, असं का करायला लागलास ग तू? तुला आता प्रॉपर्टी आणि पैशासमोर तुझा भाऊ पण दिसना झालाय काय ग? अगं झाले की चार पाच वर्ष हेच प्रॉपर्टी प्रॉपर्टी चालू आहे ग. पैसा महत्वाचा आहे खरं, नात्यांपेक्षा एवढा महत्वाचा झालाय तो पैसा. आज तुम्ही ज्या पैशासाठी भांडा लागलाय ना, ज्या प्रॉपर्टीसाठी भांडा लागलाय, ते आज आहे उद्या नाहीये. पण समज कुणाच्या जीवाचं बरं वाईट झालं तर त्या पैशाला किंमत राहणार आहे काय, सांग मला तू. अगं लहानपणापासून तुमच्या आई वडिलांनी किती स्वप्न बघितलं असतील माहिती तुमच्यासाठी, आणि आज तुम्ही असं वागायला लागलाय, त्यांना वर किती त्रास होत असतो तुम्ही जरा तर विचार केलाय काय? मला आजी कायम सांगायची, आम्ही त्यांच्यावर संस्कार केले आणि त्यांनी चुकीची गोष्ट करणार नाहीत. अगं त्यांना त्या संस्काराची तरी लाज वाटून देऊ नका ग. खरंच विचार करा की तुम्हाला पैसा महत्वाचा आहे काही नाती. माझं खरंच चुकलंय, मी उद्या येतो. माझं खरंच चुकलं. पैशाच्या मोहापायी मी माझ्या सोन्यासारख्या भावाला विसरून गेलतो. आपण नव्यानं सुरुवात करूया आता सगळी.
कधी असणार आहे, कधी नसणार आहे.
तरीही आरशात मी तुझ्या दिसणार आहे.
मी सोबत हात कायमचा तुझा धरणार आहे.